नमस्कार मंडळी, पूजा रेसिपी अमेझिंग डिशमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण न खाणारे देखील आवडीने दोन चपातीच्या ऐवजी चार चपाती खातील अशी आपण dodkyachi bhaji तयार करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण छान स्वच्छ धुवून घेतलेले दोडके घेणार आहोत. दोडक्यांचे वरची स्किन आपण पिलरच्या सहाय्याने छान काढून घ्यायची आहे. सगळ्या दोडक्यांची स्किन आपण छान काढून घेतली आहे. आता आपण सगळे दोडके छान बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, दोडके छान कट करून झाले आहेत. आता आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, सात ते आठ ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या व दहा ते बारा कढीपत्त्याचे स्वच्छ धुवून घेतलेले पानं घेणार आहोत. सगळ्यात पहिले कढईला छान गरम करून त्यामध्ये दोडक्याचे काप ॲड करून घ्यायचे आहेत. दोडक्याचे काप ॲड करून झाल्यावर आपण आता उलथण्याने दोन ते तीन मिनटं दोडक्यांचे काप छान आलटून पलटून भाजून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकून त्यांना मिक्स करून घेणार आहोत. मीठ दोडक्यांमध्ये छान उलथण्याने एकजीव करून घ्यायचं आहे. झाकण लावून चार ते पाच मिनटं आपण दोडक्यांना वाफवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मीठ टाकून वाफवल्यामुळे दोडक्यांचा गोडसरपणा पूर्णपणे निघून जातो, त्यामुळे भाजी चवीला अप्रतिम लागते. दोडके छान शिजून झाले आहेत, त्यांना आपण काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये तेल गरम करून जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील तेलात छान आलटून पलटून दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये भिजवून घेतलेली मुगाची डाळ ॲड करून घेणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या भाजीची चव अजून वाढते. अर्धा चम्मच एवढी हळद ॲड करून घ्यायची आहे. सगळे जिन्नस तेलात छान आलटून पलटून घ्यायचे आहेत. आता आपण शिजवून घेतलेले दोडक्याचे काप डाळीमध्ये ॲड करून एकजीव करून घ्यायचे आहेत. अर्धा चम्मच धने पावडर, तिखट, चवीपुरते मीठ, गरम मसाला सगळे जिन्नस ॲड करून आपण पाच ते सात मिनटं झाकण लावून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करून भाजीला छान उकड काढून घ्यायची आहे. भाजीमध्ये आपण थोडंसं खुरसणीचं पावडर ॲड करून घेणार आहोत. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. फ्रेंड्स, आपली भाजी छान रेडी झाली आहे. प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.